आज 3 ऑगस्ट 2024 श्री संत सावता माळी पुण्यतिथी. बघा, आज योगायोग शनिवार आलेला आहे. आता शनिवार हा आपण कशाचा वार मानतो? हनुमान स्वारीचा वार मानतो. हनुमान स्वारीने काय दाखवलं हो अंतरी? सीतामाईला काय दाखवलं हो? श्रीराम कुठं आहे? माझ्या अंतरी आहे, असं छाती पडून कुणी दाखवलं? कुणी दाखवलं? तर हनुमान स्वारीने दाखवलं. आणि त्यांच्यासारखीच भगवंतावर निष्ठा असणारे श्री सावता महाराज. साव म्हणजे काय हो? साव या शब्दाचा अर्थ काय? तर शुद्ध, एकदम शुद्ध. साव म्हणजे एकदम शुद्ध. आपण बघा म्हणतो, खूप काय आणतोयस, सावाचा आव आणतोयस असं म्हणतो बघा, आपण सहज बोलताना म्हणतो. पण साव म्हणजे काय हो? साव म्हणजे खूप श्रेष्ठ, शुद्ध. म्हणजे सावता महाराजांच्या नावामध्येच काय दिले हो? शुद्धता आहे. नावामध्येच काय आहे? शुद्धता आहे. आणि नावाप्रमाणेच ते काय होते हो? नावाप्रमाणेच ते होते एकनिष्ठ, भगवंताशी एकनिष्ठ. असं म्हणतात की सावता महाराज स्वतः कधीही पांडुरंगाला काय गेले नाहीत, भेटायला गेले नाहीत. गावातून त्यांचे आजोबांपासून काय हो, Pandharpur च्या वारीला जाण्याची काय होती, परंपरा होती. आता त्यांचं गाव कोणतं गाव त्यांचं? आरण, माढा तालुक्यातील. ते Pandharpur पासून थोडंच म्हणजे अंतर थोडंसंच आहे त्या गावाचं. आणि सर्वजण काय करायचे, Pandharpur ला जायचे, वारीला जातात बघा. आषाढ महिन्यात काय असते, वारी असते Pandharpur ची. त्यांच्या आजोबांपासून परंपरा होती कशाला, वारीला जायची. परंतु Sant सावता महाराज कधीही काय गेले नाहीत हो, वारीला गेले नाहीत. साव, साव म्हणजे कसं, शुद्ध, ज्याच्यात कुठलीही शुद्ध म्हणजे धुतलेल्या तांदळासारखं शुद्ध, असं त्याचा अर्थ होतो साव म्हणजे. आणि सावता महाराजांची निष्ठा भगवंतावर अखंड निष्ठा होती. पांडुरंगावरती अखंड निष्ठा होती. ते काय म्हणायचे हो, कर्मे ईशू भजावा. म्हणजे काय, कर्मामध्ये ते ईश्वर पाहत होते. काय म्हणायचं, जी काय त्यांची शेती होती ते काय करायचे, अखंड शेतीमध्ये काम करायचे. आणि शेतीमध्ये काम करत असताना मुखातून काय घ्यायचे हो, नाम. हाताने काम आणि मुखाने काय हो, नाम. इतर संताप्रमाणेच त्यांनी पण काय केली हो, अभंग रचना केली. 37 अभंग आहेत म्हणजे त्यांच्या नावे किती आहेत, 37 आपल्याला पाहायला मिळतात, 37 अभंग आहेत. पण ते खूप काय आहे हो, आपल्याला दैनंदिन जीवनामध्ये वावरत असताना, वागत असताना ते काय आहे हो, खूप उपयुक्त असे आहेत. कारण त्यांनी काय हो, प्रपंच आणि परमार्थ सोबतच केलाय. म्हणजे त्यांनी अंधश्रद्धेवरती अजिबात विश्वास नव्हता. ते काय करायचे हो, स्वतः उपचार सुद्धा करायचे, औषध पाणी द्यायचे लोकांना ज्या वेळेस. आणि काय आपल्याकडं कसं होतं सुरुवातीला असं ते रानातील, आता जो माणूस शेती करतो त्याला माहिती आहे, म्हसोबा असतो बघा. मग त्या म्हसोबाला हात लावला, त्या दगडाला हात लावला, दगड हलला तरी माणसं काय पूर्वीचे काय करायचे, खूप घाबरायची. आणि ते म्हणायचे आपल्यावरती जे संकट आले ते ह्याच्यामुळे झाले. एकदा बघा पिक्चर आहेत सावता महाराजांचे, काय आहेत पिक्चर आहेत Bhakticha mala मध्ये बघा, अवश्य बघा पिक्चर, खूप सुंदर आहे. आपल्याला काय घ्यायचंय चांगलं ते घ्यायचंय. आणि मग साव म्हणजे काय, साव म्हणजे शुद्ध, एकदम शुद्ध असा अर्थ होतो. तर आता सावता महाराजांची कथा आपल्याला माहिती आहे. काय माहिती आहे की ते कधीही Pandharpur ला गेले नाहीत, तर पांडुरंग स्वतःहून त्यांची जी कर्म आणि कर्तव्याची निष्ठा पाहून अखंड पांडुरंगच काय आले हो, त्यांना भेटायला आले आरणगावला. आणि अजूनही तीच परंपरा आहे. वारी त्यांच्या गावावरून जात नाही, तर Pandharpur वरून वारी आरणगावला जाते. पांडुरंगाची वारी, पांडुरंग जातात भेटायला स्वतः, म्हणजे अजूनही ती परंपरा चालू आहे. म्हणजे बघा संत सावता महाराजांनी काय केलं हो, अखंड काय केलं हो, परमेश्वराला आपल्या कर्मामध्ये पाहिलं. आता एक त्यांचं नेहमी लक्ष कशावरती, सत्कर्मावरती लक्ष, नीतिन्यायाने राहायचे, अंधश्रद्धेवरती विश्वास ठेवायचे नाहीत. अभंग तर खूप सुंदर आहेत त्यांचे. एक दिवस काय झालं, त्यांच्या घरी पाहुणे आलेले, पत्नीच्या माहेरचेच पाहुणे होते, पण संत सावता माळी काय करत होते, काम करत होते शेतामध्ये, त्यांनी काय लक्ष दिलं नाही. आणि ते पाहुण्यांकडं दुर्लक्ष झालेलं पाहून काय केलं हो, बायकोला खूप राग आला, त्यांच्या पत्नीला खूप राग आला. त्यावेळेस एक अभंग सावता महाराजांनी पत्नीला सांगितलेला आहे बघा. प्रपंची असूनी परमार्थ साधावा, वाचे आटवावा पांडुरंग. म्हणजे काय अर्थ होतोय, प्रपंच असूनी परमार्थ साधावा, प्रपंच करत असतानाच परमार्थ कसा साधायचा हे कुणी शिकवलं, संत सावता महाराजांनी आपल्या अखंड जीवनामध्ये प्रत्येकाला शिकवलं की काय हो, आपण प्रपंच करत असता असता सुद्धा परमार्थ काय साधू शकतो, कसा ते बघा. ऊच नीच काही न पाहे सर्वता, पुराणीच्या कथा पुराणीच. पुराणाच्या ज्या कथा आहेत आपण बघतो वाचतो, पण ते आचरणात आणत नाहीत. श्रावण महिन्यात अखंड ग्रंथ घरी लावतो बघा, आम्ही पाहिलंय ते सगळं. काय करतो, श्रावण महिन्यात अखंड भक्ती चालते बघा. विविध ग्रंथ वाचन काय केलं जातं, घरोघरी ग्रंथ लावले जातात. ऐकायला कोण असतं? घरातील वयस्कर मंडळी असते, तरुण सगळे बाहेर फिरत असतात. म्हणजे अखंड काय केलं जातं श्रावण महिन्यात, अखंड ग्रंथ वाचले जातात, ग्रंथ लावले जातात. परंतु म्हणजे त्यातून काय मिळतं, पुराणाची कथा, पुराणीच्या कथा पुराणीच, म्हणजे त्यातून काहीतरी घेतलं पाहिजे ना. नाही घेतलं तर पुराणीच्या कथा पुराणीच राहणार आहेत. त्यातून आचरण काय शिकावं, शिवाजी महाराजांनी कसं शिकलं, नीती न्यायाचं राज्य करायचं शिकले कशामधून, ह्या पुराणीच्या कथामधूनच शिकले ना. काय घ्यायचं काय नाही हे काय आहे आपल्या हातात आहे. म्हणून संत सावता महाराज स्वतःच्या पत्नीला उद्देशून काय म्हणतायत, प्रपंची असूनही परमार्थ साधावा, वाचे आटवावा पांडुरंग, उचनीच काही न पाहे सर्वता, पुराणीच्या कथा पुराणीच, घटका आणि पळ साधी उतावीळ, वाऊ गातो काळ जाऊ नेदी, सावता म्हणे कांते जपे नामावळी, हृदय कमळी पांडुरंग. काय सांगतायत की क्षणभर सुद्धा म्हणजे वाया घालवायचा नाही, जीवनामधील क्षणभर सुद्धा वाया घालवायचा नाही. कारण अंतरी कार्याला कोण आहे तर तो पांडुरंग आहे. अखंड तो पांडुरंग कुठं कार्याला आहे, अंतरी आहे. पत्नीला उद्देशून म्हणतायत की काय हो, प्रपंच चालू असतानाच परमार्थ साधता येतो. त्याच्यासाठी आता बघा, त्या सगळे गावातले ज्यावेळेस जायचे पंढरीला, त्यावेळेस त्यांची ती छोटीशी मुलगी सुद्धा काय करायची, हट्ट करायची वडिलांकडे, बाबा मला पण घेऊन चला ना ते पंढरीचा कसला आहे तो पांडुरंग, मला पण पाहायचा आहे. तर सावता महाराज म्हणायचे की अगं आपल्याला कुठंही जायची गरज नाहीये, पांडुरंग आपल्या मळ्यातच आहे. आपल्या मळ्याचा धनी कुठं आहे, मळ्यातच आहे. अखंड तो आपली काय करतोय, सेवा करतोय तो पांडुरंग, असे ते म्हणायचे. म्हणजे एक प्रकारे परमेश्वर आपली काय करत असतो, सेवाच करत असतो, आपली राखण करतोय म्हणजे आपली सेवाच करत असतो. म्हणजे त्यांनी नेहमी प्रपंच म्हणजे प्रपंचात राहून अखंड काय केलं, मुखी नाम घेतलं. जसं गोरा कुंभार संत गोरा कुंभार यांनी सुद्धा हो प्रपंच करत असतानाच काय केलं हो, परमार्थ साधला. त्याच पद्धतीनं संत सावता माळी यांनी सुद्धा काय केलं हो, अखंड प्रपंच करत असतानाच मुखी नाम कुणाचं घेतलं तर पांडुरंगाचं. म्हणजे काय सांगितलंय, वाहू गातो काळ जाऊ नये दी, व्यर्थ वेळ वाया घालवायचाच नाहीये, घालवूच नको. पत्नीलाही सांगितलं की काय अखंड त्या पांडुरंगाचं काय करायचं, नामस्मरण करायचं, जेणे करून आपल्याला काय होईल हो, प्रपंचही साधेल आणि परमार्थही साधेल. प्रपंच करत असता असताच काय होणार आहे अहो? प्रपंच करत असतानाच आपला परमार्थ साधला जाणार आहे. आणि सोपा मार्ग सांगितला हो नामस्मरणाचा. आणि अखंड मुखी काय हो, आठवण सतत कोणाची हो? पांडुरंगाची. त्यांना असं वाटलंच नाही की पांडुरंग कुठं आहे, पंढरीत आहे. त्यांना अखंड स्वतःच्या मळ्यातच काय दिसत होता हो? पांडुरंग दिसत होता. असंच एक दिवस आपल्याला कथा माहीत असेल, पांडुरंग पांडुरंगच तो. एक दिवस ज्ञानेश्वर माऊली आणि नामदेव महाराज आणि पांडुरंग, म्हणजे पांडुरंग काय म्हणाले ज्ञानदेवांना आणि नामदेवाला काय म्हणाले, चला आपण जरा माझा कुर्मदास आहे तिकडे, तिकडं कुर्मदासाला भेटायला जायचंय, चला तुम्ही दोघं माझ्याबरोबर. आता हे तिघजण चालत होते आणि चालत असता असता पुढं गाव कोणतं होतं? अरणगाव. कुणाचं? संत सावता माळी यांचं गाव होतं. आणि मग पांडुरंगाला आता खोडी करायचं सुचलं, काहीतरी आता खोडी करायची. मग काय करायची खोडी? आता ह्या नामदेवाला ज्ञानदेवाला पण भक्ती काय हे कळलं पाहिजे, माझे पण भक्त किती श्रेष्ठ आहे ते कळलं पाहिजे. चला मग काय खोडी करतात? पांडुरंग नामदेवाला ज्ञानदेवाला म्हणतात, तुम्ही या पाठीमागनं चालत, मी जरा माझं काम आहे, मी जातो थोडंसं पुढं. आणि कुठं जातात? सावता माळी यांच्या, संत सावता माळी यांच्या शेतामध्ये जातात पांडुरंग. आणि संत सावता माळी तिथं काम करत असतात. मग पांडुरंग त्यांच्याकडे जातात आणि म्हणतात की पांडुरंगाला बघून सावता महाराज हात जोडतात. पांडुरंग म्हणतात, अरे हात जोडायचं राहू दे, काय तुला सांगू, दोन चोर माझ्या पाठीमागं लागलेत आणि काय करू मी आता, काय करू, मला कुठंतरी लपव रे. तर संत सावता महाराज काय म्हणतात, अरे देवा आता तुला कुठं लपवू रे, मग माझ्या शेतामध्ये लप ना जाऊन. तर ते पांडुरंग म्हणतात, ते चोर खूप म्हणले हुशार आहेत, ते मला कुठून पण काय करणार, शोधून काढणार, मला अशी जागा दे की मी त्यांना मी काय दिसणारच नाही. मग सावता माळी महाराज काय म्हणतात, अरे भगवंता तू सूक्ष्मातलं सूक्ष्म रूप घेऊ शकतो, काय कर, माझ्या हृदयामध्ये जाऊन काय कर, लप. देव किती हुशार. देवांनी काय केलं, गेले हृदयामध्ये आणि जाताना काय केलं, आपला शेला आहे तो थोडासा काय केला, बाहेर ठेवला.
जेणेकरून काय व्हावं, ह्या दोघांनी काय करावं, मला शोधून काढावं. देवांना काय करायचे होते हो? देवांना जरा काहीतरी लीला करण्याचं काय झालेली इच्छा झालेली. मग पाठीमागून कोण आले? संत ज्ञानेश्वर महाराजांनी ज्ञानदेव महाराजांना कळलं की काय नाही, अरणगाव आलेलं दिसतंय जवळ, 100% पांडुरंग कुठं गेलेत? म्हणजे सावता महाराजांच्या मळ्यामध्ये गेलेत. मग ते दोघं काही विचार इकडं तिकडं न बघता जातात, सावता महाराजांना म्हणतात की काय पांडुरंगाला बघितलंय का? तर सावता महाराज म्हणतात नाही हो, पांडुरंगाला मी अजून बघितलंच नाही. अहो इकडंच आलेले, आमच्या बरोबर चालत होते, इकडंच आलेत. नाही हो. तेवढ्यात ह्यामध्ये अद्वैत भाग पण आहे. काय आहे अद्वैत भाग? द्वैत आणि अद्वैत. अद्वैत भाग पण घ्यायचा. ज्ञानाने पाहिलं, काय पाहिलं की शेला बाहेर आहे, हृदयात शेला बाहेर आहे. म्हणजे ज्ञानदेव पांडुरंग कुठं आहे? सावता महाराजांच्या हृदयातच आहे. हे कुणी पाहिलं? ज्ञानाने पाहिलं. आणि नामाने काय केलं? आता पांडुरंगाला बाहेर काढायचंय, नामच काढू शकतं. लक्षात घ्या, नामच काय करू शकतं? पांडुरंगाला रूपाच्या स्वरूपात म्हणजे स्वरूपात पाहू शकतं ते काय? नाम. आणि ज्ञानाने काय करू शकतो आपण? ओळखू शकतो. हे काय झाला? अद्वैत भाग झाला. मग ते सावता महाराजांना काय म्हणाले की पांडुरंग कुठं नाही, तुमच्या हृदयात आहेत, आम्हाला पांडुरंगाचं दर्शनच पाहिजे, आम्हाला पांडुरंगाशिवाय आम्ही इथून जाणार नाही, तुमच्या हृदयात लपलेले पांडुरंग आम्हाला द्या. मग सावता महाराज हातातील काय करतात व विळा हे करून काय करतात, पांडुरंगाला बाहेर काढतात. आणि मग पांडुरंग काय करतात, अखंड आशीर्वाद देतात. कुणाला? सावता महाराजांना काय देतात? आशीर्वाद देतात. म्हणजे स्वतः परमेश्वर भक्ताची काय हो कर्मनिष्ठा पाहून, कर्तव्यनिष्ठा पाहून परमेश्वर सुद्धा काय हो स्वतःहून भेटायला आला, भक्ताला जायची गरज पडली नाही. एवढं श्रेष्ठ दास्यत्व कुणाचं होतं? संत सावता माळी यांचं काय होतं? दास्यत्व होतं. ज्या प्रकारे हनुमान स्वारीनी अखंड हृदयामध्ये छाती फाडून श्रीराम, लक्ष्मण आणि सीता यांचं काय दिलं, अखंड सर्वांना दर्शन दिलं, त्या पद्धतीनंच सावता महाराज यांनी काय केलं व पांडुरंग हृदयातला संत नामदेव आणि संत ज्ञानदेव यांना काय केले, पांडुरंगांना दाखवलं अखंड हृदयामध्ये. म्हणजे दास्यत्व किती श्रेष्ठ होतं.
दास्यभक्ती किती श्रेष्ठ होती त्यांची, ज्याची गणना करता येत नाही. एवढी श्रेष्ठ दास्यभक्ती कोणाची होती? संत सावता महाराज यांची होती. त्यांनी नेहमी काय सांगितलं? कर्मे ईशु भजावा. म्हणजे काय हो? कर्मामध्येच परमेश्वर आहे. म्हणजे आपल्याला जे परमेश्वराने काम दिलेलं आहे ते निष्ठापूर्वक केलं तर काय हो, परमेश्वर तिथंच आहे. परमेश्वराला इतरत्र शोधायची गरज नाही. आणि त्यांनी अखंड आपल्या कर्मामध्ये, कर्तव्यामध्येच काय केलं व पांडुरंगाला पाहिलं आणि त्यांची कर्तव्यनिष्ठा, कर्मनिष्ठा पाहूनच पाहूनच पांडुरंग स्वतः काय हो, संत सावता महाराज यांच्या शेतामध्ये त्यांना भेटण्यासाठी आले. लक्षात घ्या, त्यांची एक एक अभंग, आमची माळियाची जात, शेत लावू बागाईत, कांदा मुळा भाजी, अवघी विटाई माझी, लसूण मिरची कोथंबिरी, अवघा झाला माझा हरी. म्हणजे प्रत्येक कर्म करत असताना काय व केलं त्यांनी, परमेश्वराला पाहिलं आणि मोक्ष नको देवा, तुझा मोक्ष सुद्धा नको म्हटलेत बघा ते, तुझी नको भुक्ती मुक्ती असं म्हटलेत. म्हणजे काय हो, मुक्तीचीही अपेक्षा न करणारा हा भक्त होता, म्हणून देवाला जास्त प्रिय. म्हणजे मुक्तीचीही परमेश्वराकडून काय केली नाही, अपेक्षा केली नाही. आणि अभंग तर असे आहेत, स्वकर्मात व्हावे रत, मोक्ष मिळे हातोहात, सातत्याने केला मळा, विठ्ठल देखिला डोळा. म्हणजे काय हो, स्वकर्मात व्हावे रत, स्वतःच्या स्वकर्मात काय व्हायचंय, रमून जायचंय. आणि ते स्वकर्म करत असताना त्या परमेश्वराचं काय घ्यायचंय, मुखातून नाम घ्यायचंय. मग जर स्वकर्मात जर आपण नीती न्यायाने जर वागलो आणि आपलं कर्म कर्तव्य योग्य रीतीने करत राहिलो तर काय होणार आहे हो, मोक्ष मिळे हातोहात. म्हणजे संतांना त्या मोक्षाची व्याख्या कळलेली आहे. काय कळली? कारण संसारात राहून सुद्धा ते काय होते हो, अलिप्तच होते ना. संसारात प्रपंचात असूनही अलिप्त, कशापासून? संसारापासून. हे कुणाचंही काम नाहीये. हे काम कुणाचं आहे? हे काम संतांचं आहे. असून म्हणजे प्रपंचात असून सुद्धा नसणे ही सोपी भूमिका नाहीये. म्हणून त्यांनी आपले म्हणजे त्या प्रत्येक संतांचे अभंग घ्या, प्रत्येक संतांच्या अभंगात आपल्याला असं मिळतं, पाहायला मिळतं की काय हो, ते असून सुद्धा नसल्यासारखी भूमिका त्यांची, असून सुद्धा काय नसल्यासारखी भूमिका. स्वकर्मात व्हावे रत, मोक्ष मिळे हातोहात, सातत्याने केला मळा, विठ्ठल देखिला डोळा.
योग याग तपधर्म सोपे वर्म नाम घेता, तीर्थव्रत दान अष्टांग याचा पांग आम्हा नको. म्हणजे काय, त्यांना तीर्थव्रत जी लोक करायची ते अजिबात आवडायचं नाही. वारीला जरी गेलेले तरी ते स्वतः जात नव्हते. ते काय म्हणायचे, माझा पांडुरंग माझ्या जवळच आहे, पंढरीमध्ये नाही, माझा पांडुरंग माझ्या सोबतच काम करतोय, माझ्या सोबतच खातो, माझ्यासोबतच उठतो, माझ्या जवळच आहे पांडुरंग. म्हणजे अखंड त्या परमेश्वराला सद्गुरूंचं पण सांगितलेलं आहे त्यांनी त्यांच्या अभंगामध्ये. म्हणजे काय, अखंड अभंग करत राहणे, स्वकर्मात राहणे आणि स्वकर्तव्यात राहिले, म्हणून अखंड परमेश्वर त्यांच्या जवळच होता. आणि त्यांना योग याग तप धर्म असलं काय सोपं, म्हणजे परमेश्वर मिळवणं सोपं असताना अवघडत कशाला शिरायचंय. अंधश्रद्धेला थारा नव्हता त्यांच्याकडं. म्हणजे जे लोक बघा गावामध्ये ते कोंबडं वगैरे कापायचे, त्या गोष्टींवरती त्यांचा काय नव्हता, अजिबात त्यांना त्या गोष्टी आवडत नव्हत्या. एका स्त्रीला काय पती आजारी होता तिचा, म्हणजे सावकाराची पत्नी ती, आणि ती कुठं निघाली, पंढरीला. त्यावेळेस स्वतः सावता महाराज त्या स्त्रीला काय म्हणाले हो, की बाबा आपला पती आजारी असताना आपण पंढरीला जाणं काय आहे, चुकीचं आहे. त्यावेळेस ती स्त्री काय झाली हो, ओरडली त्यांच्यावरती. परंतु त्यांना सावता महाराजांना राग येत नव्हता. ते जे काही असेल ते काय करायचे, स्पष्ट बोलायचे, औषध उपचार करायचे. अंधश्रद्धेवरती ते एवढी होती अंधश्रद्धा की लोक काय करायचे हो, काही सांगल म्हणजे उतारा काय कुणी काय काय गंडे दोरे वगैरे अशा गोष्टी, खूप अंधश्रद्धा होती लोकांमध्ये. अशा काळांमध्ये संतांनी कार्य करणं सोपं नव्हतं, तरी पण संत स्वतःच्याच काय हो, स्वतःचे कर्म उत्तमाचच करायचे. म्हसोबाला वगैरे घाबरत नव्हते. ते काय म्हटले, म्हसोबाचा दगड का त्यांनी हलवला आणि बांधावरती व्यवस्थित नेऊन ठेवला. म्हटले रस्त्यामध्ये काय मी नांगर करत असताना, नांगरट करत असताना माझा पाय वगैरे लागेल म्हणून मी हे उचलून ठेवतो. तर गावातली लोकं काय हो म्हणाली, अरे हा पटकीचा रोग जो आलाय तो ह्यांनी केलेल्या चुकीच्या कर्मामुळेच आलाय, त्यांनी कशाला तो दगड हलवायचा. म्हणजे एवढी अंधश्रद्धा काय हो लोकांमध्ये होती, एवढे ते दगडाच्या देवाला सुद्धा काय करायचे, घाबरायचे. परंतु त्यांच्या मनातील भीती कुणी घालवली, संत सावता महाराजांनी घालवली. म्हणजे अखंड बघा पिक्चर बघा, संत सावता माळी पिक्चर आहे, Bhakticha mala पिक्चर आहे.
अखंड परमेश्वराविषयी किती निष्ठा दाखवली. आपल्या शेतातील पिकवलेलंच खायचे सर्व. म्हणजे त्यावेळेस त्यांनी शिकवले हाताने, म्हणजे हाताने केलेलं व्यवस्थित खाल्लं म्हणजे स्वतःच्या कष्टाने खाल्लेलंच काय होणार आहे, त्यातच काय मिळणार आहे आपल्याला, परमेश्वर मिळणार आहे. हा धडा त्यांनी त्यावेळेसच दिलेला आहे. म्हणून त्यांनी काय म्हटलंय, त्यांच्या प्रत्येक ओवीमध्ये त्या परमेश्वराचं काय आहे ओ, नामस्मरण आहे. मोट नाडा विहीर दोरी अवघी व्यापली पंढरी, म्हणजे प्रत्येक कर्मामध्ये परमेश्वराला पाहिले. मोट पहिलं काय होत्या हो, मोठा होत्या. मोठेनं काय द्यायचे लोक, पाणी द्यायचे. मग अखंड काय, मोट नाडा विहीर दोरी अवघी व्यापली पंढरी, म्हणजे माझी पंढरी कुठे? त्यांच्या दृष्टीनं पंढरी म्हणजे त्यांचा मळा. आणि तो Bhakticha mala का म्हटलंय हो, कारण अखंड त्या मळ्यामध्ये जे कार्य चालायचं ते कसं चालायचं, अखंड नामस्मरणामध्ये. विषय विकारांविषयी सुद्धा ते बोललेले आहेत. विषय विकारांचा तर थाराच नव्हता त्यांच्याकडं. म्हणजे बघा किती निष्ठावंत माणूस होता. विषय विकारांवरती पण काय मिळवलेला होता विजय. संत अंतरी शुद्धता, साव म्हणजे खरे तर शुद्ध चारित्र्य, सज्जनपणा म्हणजे काय व साव. आणि नावाप्रमाणेच ते काय होते, शुद्ध चारित्र्य होतं त्यांचं. आणि काय होता त्यांच्याकडे, सज्जनपणा होता. म्हणजे संत, संत कुणालाही म्हणत नाहीत लोक. स्वतः संत ज्ञानेश्वर, संत नामदेव त्यांच्याकडे गेलेत. स्वतः पांडुरंगच गेला त्यांच्याकडे भेटायला. तेव्हापासून परंपरा आहे की काय हो, सर्वजण जातात, सर्वजण Pandharpur ला जातात, परंतु आरणगावला Pandharpurchi म्हणजे पांडुरंग स्वतः जातात. लक्षात घ्या, म्हणजे केवढी श्रेष्ठ दास्यभक्ती. दास्यभक्तीचा इथं काय दाखवली, अखंड पांडुरंगाने काय दाखवली, दास्यभक्ती दाखवली. आणि पांडुरंग कुठं आहे हो, जिथं निष्ठा आहे, जिथं सत्कर्म आहे, जिथं सज्जनपणा आहे, निर्मळपणा आहे अंतरी, कर्मामध्ये जो आहे तिथंच काय आहे हो, अखंड तो परमेश्वर आहे. त्यांनी सांगितले सोहम परब्रह्म कुठे आहे, सोहम परब्रह्म कुठं आहे, सोहम परब्रह्म आपल्या अंतरीच आहे. त्याला पंढरीच्या पांडुरंगा म्हणजे Pandharpur ला जाऊन शोधायची गरज नाही. तो अखंड कुठं आहे हो, आपल्या अंतरीच कार्याला आहे. हे कोणी दाखवून दिलं, संत सावता माळी यांनी दाखवून दिलं. त्यांच्या किती अभंग आहेत हो, त्यांचे 37 अभंग आहेत. त्यामधील आपण काहीच थोडकेच अभंगावरती काय केलं, निरूपण केलं. आणि किती साधे सरळ अभंग हो, कांदा मुळा भाजी अवघी विठाई माझी, लसूण मिरची कोथिंबिरी अवघा झाला माझा हरी. म्हणजे प्रत्येक म्हणजे प्रत्येक गोष्टीमध्ये काय केलं हो, त्या शेतामध्ये ज्या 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 वस्तू आहेत, जे जे काम करावं लागतंय ते सगळं माझी काय आहे, पंढरी आहे असं समजत होते. म्हणजे किती मोठी श्रेष्ठ काय होती त्यांची दास्यभक्ती होती. आणि ते दास्यभक्ती इतकी श्रेष्ठ होती, सख्यत्व कुणाशी केलं हो अखंड त्यांनी? अखंड सख्यत्व त्या परमेश्वराशी केलं. सख्यत्व कशाशी केलं? कर्माशी आणि कर्तव्याशी. अखंड सख्यत्व कर्म आणि कर्तव्यावरती विश्वास ठेवला आणि त्यामुळं अखंड पांडुरंग भेटीला आले. Pandharpur सोडून पांडुरंग कुठं आले? श्री संत सावता माळी यांना काय भेटण्यास आले. म्हणजे हे काय आहे श्रेष्ठ दास्यत्व, दास्यभक्ती. श्री संत सावता महाराजांची काय हो, काय सगळ्यात श्रेष्ठ होतं त्यांची दास्यभक्ती. म्हणून स्वतः पांडुरंग काय आले, त्यांना भेटायला आले. तीच परंपरा अजूनही चालवली. आणि संत सावता माळी यांना काय हो, अवघ्या 45 वर्षाचंच आयुष्य मिळालं, परंतु त्या 45 वर्षाच्या आयुष्यामध्ये त्यांनी एवढं काही परमेश्वराविषयी सांगितलेलं आहे, कर्म कर्तव्याविषयी एवढं आपल्याला शिकवून ठेवले. त्यांच्या प्रत्येक अभंग हा घेण्यासारखं आहे. आपल्याला काय आहे घेण्यासारखं आहे प्रत्येक संताकडून. संत चोखा मेळा घ्या, संत गोरा कुंभार घ्या, देवाकडे जातपात नाहीये. देवाकडं काय आहे हो, सर्व काय आहेत, समान आहेत. भक्त देव काय पाहतो, फक्त तुमची निष्ठा, तू कुठल्या जातीतला आहे. कुर्मदास, कुर्मदास काय बघतो परमेश्वर, फक्त आपलं दास्यभक्ती बघतो. आणि त्या दास्यभक्तीवरती देव काय होतो, वेडा होतो आणि सहज आपल्याजवळ काय करतो, येऊन राहतो. म्हणजे राहतो म्हणजे असतोच, हे दाखवून दिलं संत सावता माळी यांनी. काय केलं हो, दाखवून दिलं की प्रपंच करत असताना सुद्धा परमार्थ साधता येतो, हे म्हणजे दाखवून दिलं. स्वतः काय केलं हो, दाखवून दिलं. आणि परमार्थासाठी आव आणण्याची काय नाही गरज नाही, हे त्यांनी दाखवून दिलं. परमार्थ काय आहे, सहज सोपा आहे परमार्थ. नामस्मरण करा, परमेश्वराचं काय करा, नामस्मरण करा, सहज सोपा परमार्थ आहे हा. सहज सोपा परमार्थ संत सावता महाराज यांनी आपल्याला काय केला हो, दाखवून दिला. आपलं तर महत्भाग्य आहे की आपल्याला काय हो, सद्गुरू परंपरा भेटली. काय झालं, सद्गुरू परंपरा भेटली आणि नाम दिले आपल्याला. आपल्याला काय दिलंय हो, नाम दिलंय. म्हणून आपल्याला काय करता आलं पाहिजे, अखंड नामामध्ये काय करता आलं पाहिजे, राहता आलं पाहिजे. या संतांकडून शिकण्यासारखं काय आहे हो, दास्यभक्ती. प्रत्येक नवविधा भक्ती मध्ये राहिलेले सगळे रस या संतांमध्ये पाहायला मिळतात, नवरस पाहायला मिळतात, नवविधा भक्ती या संतांमध्ये पाहायला मिळते. आणि निष्ठा तर किती हो, ज्या व्यक्तीला म्हणजे त्यांनी कधी Pandharpur ला कधीच गेले नाहीत, स्वतः पांडुरंग काय आला हो त्यांच्या आरणगावला आला, परंतु ते स्वतःहून कुठं गेले नाहीत, Pandharpur ला गेले नाहीत. म्हणून यावरून त्यांनी दाखवून दिलं की पांडुरंग कुठं आहे हो. पांडुरंग अखंड कार्याला कुठं आहे, आपल्या अंतरी कार्याला आहे, त्याला बाहेर शोधायची काय नाहीये, गरज नाही. आणि अद्वैत भाग काय दाखवला समर्थांनी इथं? अद्वैत भाग काय घ्यायचा आहे आपल्याला? ज्ञानाने पांडुरंगाला काय होता येतं आपल्याला, कुठं पांडुरंग आहे हे ज्ञानाने कळतं, पण नामाने पांडुरंगाला आपल्याला काय करता येतं, भेटता येतं. लक्षात घ्या, अद्वैत भाग असा आहे. ह्या कार्यामध्ये जो सांगितलंय नामदेव आणि ज्ञानदेव, ज्ञान आणि नाम असल्याशिवाय पांडुरंग भेटू शकत नाही, हे लक्षात घ्या. ज्ञान आणि नाम, ज्ञान आणि नामाने काय करायचं ते आपण ठरवायचंय. म्हणून सोहम परब्रह्माला जर भेटायचं असेल, सोहम परब्रह्म कुठं आहे हो, त्याच्यासारखं वागायचं, त्याच्यासारखं आचरण करायचंय, अखंड त्याच्यासारखं आचरण करण्याचा काय करायचं आहे हो, प्रयत्न करायचा आहे. कर्म करत असतानाच मुखी काय घ्यायचंय हो, नाम घ्यायचंय. आणि त्यातच आपल्याला काय भेटतो हो, आपला परमेश्वर. आणि मोक्ष काय मिळतो, हातोहात. काय मिळतो मोक्ष, हातोहात. मग अशा संत श्रेष्ठ श्री संत श्रेष्ठ सावतामाळी यांना त्यांच्या पुण्यतिथीनिमित्त काय हो, साष्टांग नमन.